बाळाचं प्लॅनिंग करताय पण प्रेग्नेन्सी राहत नाहीये, तर आपण त्यासाठीच काही आज एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. तर बघा, तुम्ही कितीही डाएट करत असाल, डॉक्टरांकडे गेला असाल, तरीही आजकाल डॉक्टरसुद्धा सजेस्ट करतात की व्यायाम करा. काही एक्सरसाइज सांगतात त्या तुम्हाला दररोज करायच्या असतात, काही थोडे आहारामध्ये बदल करायचे असतात. हे सगळं केलं ना तुम्ही तर तुम्हाला हा फरक नक्की जाणवणार आहे. पण तुम्हाला रेग्युलरली करत राहायचंय. असं नाहीये की चार दिवस केले आणि आठ दिवस केल्यामुळे तुम्हाला काही फरक वाटेल, नाही. दररोज थोडा वेळ काढा, अर्धा तास, आणि जे सांगेन ते सगळे व्यायाम तुम्हाला करायचे आहेत. यामुळे आता बघा, एक्सरसाइज केल्यामुळे काय होणार आहे, कारण एक्सरसाइजमुळे जे आपले ग्लँड्स आहेत ना ते ऍक्टिव्हेट होणार आहेत, तुमचे सगळे ब्लॉकेज ओपन होणार आहेत, यामुळे तुमची प्रजनन तंत्राची क्रिया चांगली होणार आहे आणि यामुळे ना आपल्याला प्रेग्नन्सी एकदम सोप्या पद्धतीने राहणार आहे. मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही दररोज केलात तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फरक दिसणार आहे. मी जेव्हा क्लासला जायची, आता मी तो क्लास बंद केलेला आहे, पण मी बरोबर दोन वर्ष तिथे क्लास केला. तिथे एक महिला यायची, तिचं खूप ओव्हरवेट होतं, म्हणजे खूप जास्त वजन होतं. तर तिला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा वजन कमी करावं लागेल, त्यावेळेलाच तुम्ही तुमचं बेबी प्लॅन करू शकता. तर ती महिला दररोज यायची आणि एक्सरसाइज करायची. बेसिक एक्सरसाइज असायच्या पण त्या दररोज व्हायच्या. आणि यामुळे काय झालं, एका वर्षाच्या आतच त्यांना त्यांनी बेबी प्लॅन केलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही मनापासून कराल, देवावरती विश्वास ठेवा आणि दररोज ज्या सांगेन त्या एक्सरसाइज करा. आणि काही सोपे व्यायाम आहेत ते फक्त तुम्हाला हा व्हिडिओ समोर ठेवायचा आहे आणि करायचा आहे. हा, सुरुवातीला घाई करू नका, सावकाश करा. तर चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. बघा, दोन्ही पाय आपल्याला इथे बटरफ्लाय पोझिशनमध्ये यायचा आहे. पाय आपल्याला एकत्र जॉईन करायचे, म्हणजे पायाचे तळवे एकमेकांना जॉईन करायचे आहेत. हा, जेवढे सुरुवातीला पाय येत आहेत तेवढे करायचे आहेत. जर तुमचं वजन खूप जास्त आहे तर ते सुद्धा तुम्हाला कमी करावं लागेल. आता हे आपण पाय एकत्र जॉईन केले, दोन्ही हात आपल्याला असे ठेवायचे आहेत पायाखाली, एकदम सरळ असणार आहे, अजिबात खाली वाकून बसायचं नाहीये, एकदम सरळ. हा, आपल्याला आपली छाती पुढे स्ट्रेच करायची आहे आणि पाठ कंबर सरळ असणार आहे. आणि आपले पाय आपल्याला वरती उचलायचे, पुन्हा खाली ठेवायचे. इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडला. असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. किमान तीस वेळा तरी करायचं आहे. हा, आठ दिवसानंतर तुम्हाला पन्नास वेळा करायचं आहे. पाय वरती उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे, वरती उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे. आता इथे काय करायचंय, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि आपल्याला खाली जायचंय. श्वास सोडून द्यायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे, होल्ड राहायचंय. किमान तुम्हाला इथे थर्टी सेकंड होल्ड राहायचं आहे. पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. सेम हाच व्यायाम तुम्हाला पाच वेळा करायचा आहे. श्वास घ्यायचा आहे डीप आणि खाली जायचं आहे. बघा, जेवढं शक्य आहे तेवढं खाली जायचंय, होल्ड राहायचंय, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, वरती यायचंय. बस, किमान पाच वेळा तरी तुम्हाला करायचा आहे. आता आपण दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. पाय आपल्याला ओपन करायचे आहेत. हां, जेवढे तुमचे पाय तुम्हाला ओपन करू शकता तुम्ही तेवढे ओपन करायचे आहेत. दोन्ही हात इथे असे इंटरलॉक करायचे आहेत. हात असे सरळ राहणार आहेत आणि आपल्याला आपली बॉडी थोडीशी पुढे घेऊन जायची आहे आणि बरोबर आपल्याला असा सर्कल करायचा आहे. बस, हात सरळच राहणार आहेत, बॉडी थोडीशी पाठीमागे गेली, पुन्हा असं तुम्हाला क्लॉकवाईज करायचंय. वीस वेळा तरी क्लॉकवाईज करायचंय. सुरुवातीला दहा वेळा करा. पोटावरचा फॅट असेल तो सुद्धा कमी होणार आहे. आता आपण क्लॉकवाईज केलं की आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचंय. श्वास सोडून दिला, खाली जाताना श्वास घ्यायचा आहे, इथे श्वास सोडून द्यायचा आहे. बघा किती सोप्या पद्धतीने करणार आहात. फक्त हात सरळ ठेवा. हे झालं की तुम्हाला काय करायचंय, आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला इथे पाठीवरती झोपायचं आहे. आता इथे काय करायचंय, पूर्ण पाय आपले एका भिंतीला असे पूर्ण टच करायचे. आपला हा हिप्सचा भाग आहे तो आपल्या ह्या भिंतीला टच झाला पाहिजे. हा बरोबर आपली बॉडी एकत्र सरळ असली पाहिजे. सरळ पाय ठेवायचे आणि आपण ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला होल्ड राहायचंय. होल्ड राहणार आहोत. किमान पाच मिनिटं तरी तुम्हाला ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. हे आसन आहे ना, हे तुम्ही खाली पोट म्हणजे तुम्हाला तुम्ही जेवल्यानंतर हे आसन करायचं नाहीये लगेच. किमान दोन किंवा तीन तासाचा गॅप असावा, म्हणजे तुमचं पोट खाली असावं, त्यावेळेलाच ही एक्सरसाइज करायची आहे. सकाळी उठल्या उठल्या केलात ना, पाच मिनिटं असेच पाय ठेवायचे आहेत. आता ही एक्सरसाइज झाली की त्यानंतर काय करायचंय, थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवायचंय आणि पाय जसं आपण बटरफ्लायमध्ये जॉईन केलेले एकमेकांना तळवे तसे जॉईन करायचे आणि पाय खाली घेऊन यायचे. हा, जेवढे तुम्ही खाली घेऊन येऊ शकता तेवढे खाली घेऊन यायचे आणि पुन्हा वरती घेऊन जायचे. बघा, वन, पुन्हा खाली आणायचे, जेवढे खाली येत आहेत तेवढे, टू, थ्री, Four, five and relax. Relax व्हायचं आहे. एक नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज तर तुम्हाला करायचीच आहे दररोज. आपल्याला अशी एक उशी घ्यायची आहे आणि ह्या उशीवरती आपल्याला आपली फक्त आपलं डोकं आणि पाठ, म्हणजे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे आपला हा जो आपला हिप्सचा भाग आहे तो इथे उशीला टच झाला पाहिजे. हां, आणि आपल्याला खाली असं झोपायचं आहे, पूर्ण खाली झोपायचं आहे, बर मध्य सेंटरला झोपायचं आहे. हां, आणि आपले पाय जसे आपण बटरफ्लायमध्ये टच केलेले आपले तळवे तसे आपल्याला टच करायचे आहेत आणि ओपन करायचे आहेत पाय. पूर्ण पाय असे ओपन होणार आहेत. जेवढ्या तुमच्या ह्या मांड्या स्ट्रेच होणार आहेत, हे पूर्ण तुमचे हे थाईज तेवढे तुम्हाला खाली टच करायचे आहेत. वाटल्यास तुम्ही इथे खाली अशी एक दोन्ही मांड्यांच्या खाली उशीसुद्धा घेऊ शकता आणि आपले हात आपल्याला इथे अशा मांड्यांवरती ठेवायचे, डोळे बंद करायचे आहेत आणि ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला पाच मिनटं तरी ह्याच पोझिशनमध्ये राहायचं आहे. तुम्ही हात असे वरती सुद्धा ठेवू शकता. आणि ह्या पोझिशनमध्ये होल्ड राहायचंय. त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. फक्त आपल्याला आता रिलॅक्स म्हणजे आपण वरती उठताना आपल्याला एका कुशीवरती यायचं आहे आणि वरती उठायचं. आणि त्यानंतर आपल्याला इथे फक्त शेवटला ओम चॅन्टिंगचा उच्चार करायचा आहे. डोळे बंद करायचे आहेत. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती असणार आहे. फाय टाइम्स तुम्हाला ओम चॅन्टिंग करायची आहे. इनहेल म्हणजे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवरती रफ करायचे, आपल्या डोळ्यावरती, फेसवरती, पूर्ण शरीरावरून हात फिरवायचे आहेत आणि डोळे उघडायचे. खूप छान योगासने आहेत, नक्की करून बघा, तुम्हाला फरक सुद्धा दिसणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.